आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल hutatma news, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. रिक्षाच्या क्यू आर कोडने महिला व युवतींना मिळणार अभय. येथील उपविभागीय पोलीस कार्यालय व वडूज पोलीस ठाणे अंतर्गत महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं पोलीस दलाकडून प्रवासी रिक्षांना क्यू आर कोड बसवण्यात आले. यामुळे महिला व युवतीच्या सुरक्षे यंत्रणेला बळ मिळणार असून यामुळे छेडछाड प्रकरणाला आळा बसणार आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्यासोबत हुतात्मा परशुराम विद्यालयातील व छत्रपती शिवाजी कॉलेजच्या विद्यार्थिनी उपस्थित होत्या. वडूज व दहिवडी येथील शेकडो रिक्षांवर क्यू आर कोड शालेय विद्यार्थिनींच्या हस्ते चिकटवण्यात आले. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शिंदे, विक्रांत पाटील, वाहतूक नियंत्रण शाखेचे police Ajay Bhosale, S V Lokhande, Gajanan Waghmare, S C Sable, police हवालदार गणेश शिरकाळे, शिवाजी खाडे आदींसह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी वडूज व दहिवडी रिक्षा संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, चालक, मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला व मुलींसह एकूण सर्वच प्रवाशांच्या सुरक्षेच्या कारणास्तव जिल्हा पोलीस दलाने प्रत्येक रिक्षावर क्यू आर कोड बसवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार शहरासह इतर गावातील रिक्षांचा सर्वे करण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी दिल्या होत्या. वाहतूक नियंत्रण शाखेच्या अजय भोसले, गजानन वाघमारे यांच्यासह वाहतूक कर्मचाऱ्यांनी सातत्यानं रिक्षांची तपासणी करत रिक्षा चालकांकडून त्यांची सर्व माहिती असणारे अर्ज भरून घेतले. यामध्ये रिक्षा चालकाचे नाव, रिक्षाचा नंबर, चेसिस नंबर, चालकाचा फोटो, रिक्षा कोणत्या थांब्यावर असते, चालक व मालकाचा मोबाईल नंबर व ईमेल I डीसह सर्व माहिती घेण्यात आली. ही माहिती संकलन करून पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे पाठवण्यात आली. याचा डेटा एकत्र करून ऑनलाईन माहिती भरण्यात आली. याद्वारे आता कोणत्याही रिक्षावर लावलेल्या क्यू आर कोडवरून त्या रिक्षाची माहिती अगदी सहज प्रवाशांना समजणार आहे. कॅमेरामन मुन्ना मुल्लासह प्रतिनिधी अक्षय जाधव, hutatma news.
सर्वप्रथम आपल्या वडूज नगरीमधल्या अ, सर्व ऑटो रिक्षा चालक मालक, सर्व असोसिएशनचे अध्यक्ष अ, या सर्वांना आज या मीटिंग करता उपस्थित राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या अ, जिल्ह्याच्या satara जिल्ह्यामध्ये अ, माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख सरांनी केलेला आहे. आपल्या सगळ्यांना निर्भया हा प्रकल्प तर माहित आहे. निर्भया हे पथक आणि निर्भयाची काही ठिकाणं आहेत, गर्दीची ठिकाणं असतील, बाजारपेठा असतील, या ठिकाणी आपल्या पथक जाऊन त्या ठिकाणी जर मुलींना छेड होत छेडखानी करत असेल, काही म-, अ, व्यक्तींकडून, काही घटकांकडून त्रास होत असेल तर त्याच्यावरती कारवाई करतो. तर त्याचप्रमाणे त्यामध्ये पण आपण शालेय, अ,